आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय कोळेकर सर, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील ग्रामपंचायत सदस्य रवी रुपनवर साहेब, त्याचप्रमाणे सोसायटीचे सचिव आमचे मित्र बापूराव पाटील साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज जलसंवर्धन आणि जलव्यवस्थापन या विषयावर तुमच्याशी संवाद साधण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. पाणी म्हणजे जीवन, जीवन म्हणजे पाणी आणि ह्या पाण्याशिवाय जीवसृष्टी किंवा सर्व सजीवांचं अस्तित्व अशक्य आहे. आणि या पाण्यावर बोलण्यासाठी आपण दोन टप्प्यामध्ये पाण्याचं महत्त्व आणि त्यानंतर त्याचं व्यवस्थापन आणि त्याचं संवर्धन यावर बोलणार आहोत. मित्रांनो, या सृष्टीची निर्मिती झाल्यापासून किंबहुना त्या अगोदर या भूमीवर जलनिर्मिती झाली असावी, त्याशिवाय कोणत्याही सजीवाची निर्मिती असंभव आहे. कारण कोणत्याही सजीवाची निर्मिती करत असताना निसर्गाने सर्वात अगोदर या पृथ्वीवर, या सृष्टीमध्ये पाण्याची निर्मिती केलेली असावी. एक क्षणभर सुद्धा पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. त्याचं कारण पाणी हे आपली गरज आहे आणि जीवनात ती गरज पूर्ण करण्याची क्षमता फक्त निसर्गामध्ये आहे. मित्रांनो, तुम्ही अतिशय हुशार आहात, अतिशय अभ्यासू आहात, अतिशय कष्टाळू आहात. तुमच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला सुद्धा बालपणीची आठवण येते. का तर हे दिवस परत नसतात, हे आनंदाचे क्षण परत येत नाहीत. म्हणून या जीवनाचा तुम्ही पुरेपूर आनंद घेतला पाहिजे. म्हणून तुमच्यासाठी एकदा टाळ्या तुम्ही वाजवा आणि फ्रेश व्हा.
समोरची माणसं ज्यावेळेस फ्रेश असतात त्यावेळेस बोलणाऱ्याला सुद्धा उत्साह येतो आणि आनंद वाटतो. म्हणून तुमच्यासाठी मी टाळ्या वाजवायला लावल्या. तुम्ही या वयामध्ये आज कॅम्पला आलेला आहात. आमच्या शाळेच्या जीवनामध्ये, शालेय जीवनामध्ये किमान 400 ते 500 मुलांचे कॅम्प असायचे, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. आणि सगळे कॅम्पमध्ये इतकं मजेशीर वातावरण असायचं. ते क्षण तुम्हाला पाहिल्यानंतर आम्हाला आठवतात आणि म्हणून त्यासाठी मी तुम्हाला तुमच्यासाठी टाळ्या वाजवा म्हटलं. मित्रांनो, हिंदू संस्कृती असेल, जैन संस्कृती असेल, ख्रिश्चन संस्कृती असेल, बौद्ध संस्कृती असेल किंवा यहुदी संस्कृती असेल, या सर्व संस्कृतीमध्ये, धर्मामध्ये पाण्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. बघा, जलाभिषेक केल्याशिवाय, ताटाला पाणी ओवाळल्याशिवाय त्या ठिकाणी आपण जेवण सुरू करत नाही. कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर परमेश्वराची पूजा अर्चना करत असताना सर्वप्रथम आपण श्रीफल वाढवतो, त्यामध्ये सुद्धा पाणी असतं. एखाद्या राजाचा अभिषेक करायचा असेल तर 5 नद्यांचं किमान पाणी त्या ठिकाणी आणलं जातं आणि त्या राजाचा राज्याभिषेक केला जातो. पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, वापराचं पाणी, ह्या सर्व पाण्याची व्यवस्था आणि पाण्याचं महत्त्व आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. पाणी ही अशी गोष्ट आहे, ते पवित्र आहे आणि त्या पवित्र पाण्यावर आपल्याला प्रत्येक धर्मग्रंथामध्ये उल्लेख केलेला आढळतो. आपल्या देशामध्ये दुसऱ्या महायुद्धानंतर पाणी कसं वापरावं आणि पाणी किती वापरावं याची चर्चा सुरू झाली. त्या अगोदर ढोबळ मानानं आपली पावसावर शेती होती, शहरीकरण नव्हतं. परंतु दुसऱ्या महायुद्धानंतर खऱ्या अर्थानं दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाणवू लागली. आपल्याकडं पाण्याची उपलब्धता आणि शहरीकरण वाढू लागलं.
दुसऱ्या महायुद्धानंतर आपल्या देशावर राज्य करणाऱ्या राज्यकर्त्यांनी जवळजवळ 2000 सालापर्यंत 4000 धरणांची निर्मिती केली. 4000 धरणांची निर्मिती केली. आज त्या धरणांचं व्यवस्थापन आणि त्यामधील गाळ काढणं सुद्धा आत्ताच्या व्यवस्थेला अशक्य झालेली गोष्ट आहे. इतकं मोठं महाप्रचंड काम आपल्या देशामध्ये झालेलं आहे. प्रत्येक धर्मग्रंथामध्ये ज्या ज्या वेळेस एखाद्या मंदिराची स्थापना केलेली आपल्याला आढळते, तर त्या ठिकाणी नदीचा उगम आहे किंवा नदीच्या किनारी आपण एखाद्या मंदिराची उभारणी केलेली आपल्याला पाहतो. तुम्हाला आम्हाला सांगायला अभिमान वाटतो, आपण शिखर शिंगणापूरच्या पायथ्याशी आहोत आणि दरवर्षी चैत्र महिन्यामध्ये आपल्याकडे कावडी असतात. त्या कावडी कशासाठी असतात? दरवर्षी चैत्र महिन्यामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण होत असतं. हा एक उत्सव कशासाठी आहे? तर परमेश्वराला आपण चैत्र महिन्यात साकडं घालतो. प्रत्येक ठिकाणच्या वेगवेगळ्या गावातून दिंड्या येतात, कावडी येतात आणि त्या ठिकाणी आपण जलाभिषेक घालून परमेश्वराला, शंभू महादेवाच्या चरणी यावर्षी चांगला पाऊस पडू दे अशा प्रकारची प्रार्थना त्या निमित्तानं केली जाते. म्हणून पाणी हे कृषी संस्कृतीशी निगडीत आहे. पाणी हे तुमचं आमचं जीवन आहे. पाण्याशिवाय आपण जगणं अशक्य आहे. तर मित्रांनो, जलव्यवस्थापन करत असताना, जलसंवर्धन करत असताना आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पाण्याचा क्रम बदललेला आहे. पूर्वी शेतीसाठी प्राधान्यानं पाणी दिली जात होतं, परंतु आज पिण्याचं पाणी पहिला प्राधान्यक्रम आहे. दुसरा प्राधान्यक्रम हा औद्योगिकरणासाठी आहे आणि तिसरा हा शेतीच्या वापरासंदर्भात आहे. अशा पद्धतीनं आपल्याकडे पाण्याचे क्रम बदलले गेलेले आहेत. त्याचं संवर्धन करत असताना रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम आपल्याला सर्वप्रथम विचारात घ्यावी लागते. आज शहरामध्ये पावसाचं पाणी ज्यावेळेस पडतं, ते सिमेंटचं सगळं कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळं जमिनीत मुरत नाही. म्हणून काही शास्त्रज्ञांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीमचा शोध लावला आणि ते पाणी पाईपलाईनद्वारे स्लॅबवर पडलेलं पाणी जमिनीत मुरवण्याची योजना आखली.
90च्या दशकामध्ये जागतिकीकरण सुरू झालं आणि जगामध्ये खुला व्यापार सुरू झाला. त्या काळामध्ये आपल्या देशातील लोक परदेशामध्ये वेगवेगळे अभ्यास दौरे करू लागले आणि त्या अभ्यास दौऱ्यामधून काही आपल्यातील, अगदी आपल्या नजीकचे म्हटलं तरी चालेल, डॉक्टर आप्पासाहेब पवार आणि भंवरलाल जैन ही मंडळी इस्रायलला गेली. इस्रायलला गेल्यानंतर त्यांनी तिथली शेती पाहिली. शेती पाहिल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की तिथली शेती अतिशय, त्या ठिकाणी पाऊस कमी पडतो, अतिशय पाण्याचं दुर्भिक्ष आहे, तरी सुद्धा तिथली शेती आपल्यापेक्षा अतिशय प्रगत अशा प्रकारची शेती आहे. तर इस्रायलचं तंत्रज्ञान काय आहे? तर त्या ठिकाणी त्यांनी शेततळ्यांची निर्मिती बघितली, पाण्याचं रिसायकलिंग केलेलं बघितलं, पुनर्वापर केलेला बघितला आणि ते तंत्रज्ञान, ठिबक सिंचनाचं तंत्रज्ञान आपल्या भारत देशामध्ये आणलं. आपल्याकडे पूर्वी पाट पाण्यानं शेती पिकवली जायची. आज जवळपास प्रत्येक खेडोपाडीचे शेतकरी, गावोगावीचे शेतकरी हे पाणी ठिबक सिंचनाचा वापर करतात आणि त्यामुळे उत्पादनामध्ये सुद्धा वाढ झालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. मित्रांनो, पाणी हे संवर्धन कसं केलं पाहिजे? तर त्यासाठी आजच्या काळामध्ये ठिबक सिंचन असेल, शेततळ्यांची निर्मिती असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी नदीवर बंधारे बांधणं असेल, ओढ्यावर बंधारे बांधणं असेल, पाझर तलावांची निर्मिती करणं असेल, अशी वेगवेगळी कामं आपल्याला या ठिकाणी करावी लागतात. तुम्ही सांगोला तालुक्यातील काही गावांना जर भेटी दिल्या तर तुम्हाला तिथला प्रगत शेतकरी पाहायला मिळेल. त्यांनी पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं आहे, जलसंवर्धन कसं केलं आहे, त्याचं तुम्हाला एक ज्वलंत उदाहरण आणखी आपलं काजळबोरी आहे, त्या ठिकाणी जरी तुम्ही भेटी दिल्या तर खूप मोठी शेततळी त्या ठिकाणी निर्माण झालेली आहेत. तर पाण्याचं संवर्धन ते लोक करतायत. पावसाच्या काळामध्ये जे ओढ्याला वाहून जाणारं पाणी आहे, नदीला वाहून जाणारं पाणी आहे, ते पाणी लिफ्ट इरिगेशनच्या साहाय्यानं उचलून शेततळ्यामध्ये भरून ते पाणी उन्हाळ्याच्या काळामध्ये आपल्या फळबागा वाचवण्यासाठी ते लोक वापरत आहेत. आणि सांगोला तालुक्यातला दुष्काळी पट्टा पूर्णपणे आज बागायती झालेला आहे आणि तो पट्टा इतका बागायती झालेला आहे की ते लोकांचे करोडो रुपयाचे बंगले आहेत. ते तुम्ही करू शकता. तुमच्या जीवनामध्ये पाण्याचं संवर्धन कशा पद्धतीनं केलं पाहिजे, तर तुम्ही ज्यावेळेस मोठे व्हाल त्यावेळेस ज्या ज्या क्षेत्रात तुम्ही काम कराल त्या ठिकाणी एक थेंब थेंब पाणी सुद्धा कशा पद्धतीनं वाचवलं पाहिजे हे तुम्ही वेगवेगळ्या भागांना भेटी दिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल.
अहिल्यादेवी होळकरांनी प्रत्येक धर्म स्थळाच्या ठिकाणी तुम्हाला एक बारो बांधलेली दिसते, एक तळी बांधलेली दिसतात. ते कशामुळं? तर ते पाणी, पाण्याचं महत्त्व आणि जलसंवर्धन कशा पद्धतीनं केलं पाहिजे हे त्या ठिकाणी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. आज आपण कृष्णा भीमा स्थिरीकरणाची योजना आपल्या भागात यावी म्हणून कित्येक वर्ष ऐकतोय, परंतु जगामध्ये चीन सगळ्यात त्या बाबतीत पुढं आहे. नदीजोड प्रकल्प चीनचे इतके मोठे आहेत की त्या प्रकल्पातून हजारो मेगावॅटची वीज सुद्धा त्या माध्यमातून होती.
चीनमधलं सगळ्यात मोठं धरण.
मोठमोठी धरणं त्यांनी बांधलेली आहेत आणि त्यातून जलविद्युत प्रकल्प सुद्धा त्या ठिकाणी होत आहेत.
चीन.
मित्रांनो, आपल्याकडं वेगवेगळ्या प्रकारची खोरे आहेत पाण्याची. कृष्णा खोरं आहे, गोदावरी खोरं आहे, तापी खोरं आहे, नर्मदेचं खोरं आहे. एका खोऱ्यातून दुसऱ्या खोऱ्यात पाणी वळवण्यासाठी आपल्याकडं लवादाची परमिशन घ्यावी लागते आणि हा लवाद एखादा निर्णय करण्यासाठी 10-10, 20-20, 30-30 वर्ष घेतो. याच्या इतकं आपलं दुर्दैव कोणतं आहे? प्रत्यक्षामध्ये पाणी तुम्हाला जनतेच्या एकतर आयुर्मान कमी आहे आणि त्याच्या आयुष्यात जर त्याला पाणी मिळालं नाही तर त्याला प्रगती करता येत नाही.
महावीर सूरजकडे सूरजकडे.
आज कृष्णेचं पाणी, पुराचं वाहून जाणारं पाणी या आपल्या दुष्काळी पट्ट्यासाठी यावं असं ज्या वेळेस राज्यकर्त्यांना वाटतं त्यावेळेस सामान्य जनतेचे तहान त्या ठिकाणी भागावे असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस इथल्या सरकारची नैतिक जबाबदारी असते किंवा कोणत्याही पद्धतीनं. आज मला सांगा, करोडो रुपयाचा निधी वेगवेगळ्या धार्मिक स्थळांवर खर्च केला जातो. धर्माला आपला कुठलाच विरोध नसतो, परंतु तोच निधी, त्यातला 10% निधी जरी या दुष्काळी पट्ट्यांसाठी पाण्यासाठी खर्च केला तर हा भाग सगळा सुजलाम सुफलाम होईल आणि त्यातून लाखो लोकांना रोजगार उपलब्ध होईल. माझ्या फडतरीसारख्या गावातील ज्यावेळेस माणसं हैदराबादला, पुण्याला, मुंबईला कामधंद्यासाठी जातात त्यावेळेस खऱ्या अर्थानं असं वाटतं, जर ह्याच गावामध्ये पाण्याची व्यवस्था जर चांगली केली गेली असती तर हीच माणसं दुसऱ्या लोकांना रोजगार देऊ शकली असती. ही परिस्थिती बदलायची असेल तर तरुणांनी जलचळवळीसाठी काम केलं पाहिजे, जलसंवर्धनासाठी काम केलं पाहिजे. आपण अण्णा हजारेंचं नाव बऱ्याच वेळा ऐकतो, पोपटराव पवारांचं नाव बऱ्याच वेळा ऐकतो. त्यांनी काय केलं? गावामध्ये छोटे छोटे बंधारे बांधले, त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं आणि नुसतं वृक्षारोपण केलं नाही तर त्या ठिकाणी त्याचं संवर्धन केलं. आपण दरवर्षी जुलै महिना आला की शासनाच्या वतीनं वृक्षारोपणाचे मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम होतात, परंतु त्याचं संवर्धन मात्र पुढच्या वर्षी तो वृक्ष जगला की मेला हे कुणीही पाहत नाही. फक्त फोटो काढणे आणि त्याचं सेलिब्रेशन करणे ह्या व्यतिरिक्त आपल्या देशामध्ये फारसं मोठं काम होत नाही. मला आनंद आहे, ज्यावेळेस VM तुमच्या आता शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालयाच्या परिसरात मी कधी कधी फिरतो, त्यावेळेस सरांनी अतिशय कष्टानं इतकी सुंदर अशी झाडं फुलवलेली आहेत, अतिशय नयनरम्य वाटतं. खऱ्या अर्थानं हा परिसर तुम्ही आणि तुमच्या सगळ्या शिक्षकांनी अति छान अशा पद्धतीचा बनवला आहे. अशा पद्धतीचं वृक्ष संवर्धन त्या ठिकाणी झालं पाहिजे. मित्रांनो, पाण्याचा थेंब आणि थेंब ज्या वेळेस आपण अडवू, त्यावेळेस प्रत्येक गाव, प्रत्येक खेडं सुजलाम सुफलाम होणार आहे. कारण आज पाऊस पडतो, एक 5-4 वर्षामध्ये एकदा तरी दुष्काळ येतो आणि दुष्काळाला आपण सामोरं जाऊ शकत नाही. पिण्याचे पाण्याचे टँकर आपल्याला लावावे लागतात आणि मग त्या टँकरमधून आणखी वेगळ्या पद्धतीचा काही लोकांचा धंदा सुरू होतो. हे जर बंद करायचं असेल तर पाण्याचा वाहून जाणारा प्रत्येक थेंब तुम्ही याच ठिकाणी अडवू शकला, याच ठिकाणी मोठमोठ्या आकाराची शेततळी करू शकला आणि त्या काळामध्ये जर पाणी साठवू शकलो आपण तर 3-3, 4-4 वर्ष आपल्याला पाणी संपणार नाही, इतका पाऊस आपल्या भागात सुद्धा होतो. पण आपली इच्छाशक्ती आणि शासनाची इच्छाशक्ती नको त्या ठिकाणी अनुदान. मला सांगा, गोरगरिबांच्या मुलांना तांदूळ भात देणं ठीक आहे, परंतु आमच्यासारख्या माणसांचं उत्पन्न चांगलं आहे, आमच्या बी पोरांना जर शाळेत भात देत असतील आणि त्याचा पैसा मात्र वारेमाप खर्च होत असेल तर दुर्दैवाची गोष्ट आहे. गरिबाच्या मुलांना त्यांनी शाळेत यावं म्हणून त्यांना एखादी योजना दिली तर ठीक आहे, पण ज्यांच्या घरी चार चार चाकी गाड्या आहेत, बुलेट गाड्यावर ते लोक पेट्रोल पाण्यासारखं खर्च करतायत आणि त्यांची मुलं बी भात खातायत, ह्याच्यासारखं दुर्दैव काय? म्हणून मित्रांनो, राज्यकर्ते सुद्धा निवडा, असे निवडा की नुसत्या घोषणा आणि हवेत फिरणारे राज्यकर्ते निर्माण करू नका. मंडपाला निधी, सभा मंडपाला निधी, मंदिरांना निधी, अरे पाण्यासाठी आमच्या निधी द्या ना, त्यासाठी काम करा ना. त्यासाठी तरुणांनो जागृत व्हा आणि एखादा आमदार गावात आल्यानंतर बाबा आमच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी, पाणी साठवण्यासाठी, एखादा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा बांधण्यासाठी आम्हाला निधी द्या, अशी मागणी करा. तर खऱ्या अर्थानं आपण जलसंवर्धन करू शकणार आहे. मंदिरं लोकवर्गणीतनं करा, देवाला परमेश्वराला कोणाचा विरोध नाही, ती मनशांतीची केंद्र आहेत. परंतु शासनाचा निधी, शासनाचा पैसा, पाणी अडवा पाणी जिरवा. आता आपल्याकडे काय झालंय, पाणी अडवा आणि पाणी जिरवा ह्यापेक्षा ह्याची अडवा आणि त्याची जिरवा अशी पद्धत निर्माण झाली.
तुम्ही गावामध्ये फिरत असताना एखाद्याला जर नळ कनेक्शन घ्यायचं असेल आणि दुसऱ्याच्या दारातनं न्यायचं असेल, माझ्या दारातनं न्यायचं नाही. त्याचं रान, त्याचं जागा डोक्यावर जाती का काय होते त्यालाच माहिती. पण ही आजची आपली परिस्थिती आहे. बांधा बांधावरून आपण भांडणारी माणसं, अरे पाणी अडवण्यासाठी भांडा ना, पाण्याचं संवर्धन करा. आज तुम्हाला अभिमानाने मी सांगू शकतो, मी माझ्या शेतामध्ये 3.5 किलोमीटरची पाईपलाईन केलेली आहे आणि केनाल पासून 3.5 किलोमीटर पिंपरी हे गाव आहे, त्या गावामध्ये पाणी मी घेऊन गेलो, तिथं सगळ्या प्रकारची झाडं लावली आणि माझ्या आसपासचे जे शेतकरी आहेत त्यांना त्याचा इतका फायदा झाला, किमान 10 ते 15 शेतकरी स्वावलंबी झाले. ती लोक पूर्वीच्या काळामध्ये दुसऱ्याच्या कामाला जात होती, ती लोक आज दुसऱ्याला रोजगार उपलब्ध करून देत आहेत. या गावामध्ये सुद्धा फडते असेल, लोणंद असेल किंवा हा जो परिसर आहे, ह्या लोकांनी बाहेर जाऊन धंदे केले आणि खूप मोठ्या प्रमाणावर पैसे कमवले, त्याचा अभिमान आहे. आणि त्यातून त्यांनी गावासाठी बऱ्याच लोकांनी पाईपलाईन आणल्या, त्या सुद्धा पाईपलाईन तोडा लावायचं काम काही लोकांनी केलं. ह्याच्या इतकं दुर्दैव नाही. म्हणजे राजकारण किती आणि कुठल्या पातळीवर न्यावं ह्याला सुद्धा काही मर्यादा असल्या पाहिजेत. चार लोकांची पाईपलाईन जर चालली, त्याच्या आसपासचा परिसर सुजलाम सुफलाम होतो, लोकांच्या विहिरीला पाणी मिळतं, लोकांना प्यायला पाणी मिळतं, लोकांची जनावरं जगून निघतात आणि त्यातून रोजगाराची निर्मिती होते. अशा पद्धतीनं आपल्याला पाण्याचं संवर्धन करता आलं पाहिजे. मिळालेल्या संधी तुम्ही बंद करू नका. लोकांना चांगलं जीवनमान जगण्यासाठी तुम्ही काही करू शकत नसेल तर किमान त्यांना अडवू तरी नका. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांनी गावोगावी ज्यावेळेस कोल्हापूर पद्धतीचे बंधारे त्या काळात बांधले, आज ते बंधारे बऱ्याच लोकांनी त्यातला गाळ सुद्धा व्यवस्थित आजपर्यंत काढता आलेला नाही. निटेवाडीचा तलाव त्यापैकीच एक आहे. त्या तलावाचं पाणी कित्येक लोकांना त्याचा फायदा होतो आणि कित्येक वर्ष वीटभट्टीवाले लोक त्याचा गाळ घेऊन जातात, माती घेऊन जातात, त्यातूनही रोजगार निर्मिती होते. अशा पद्धतीचं काम आपल्या भागात झालं पाहिजे. कोल्हापूर पद्धतीचे बंधारे असतील, ठिबक सिंचनाची साधनं असतील, तुषार सिंचनाची साधनं असतील, पाईपलाईन असतील, अशा वेगवेगळ्या माध्यमातून पाण्याची बचत करता आली पाहिजे. शेततळे असतील, त्यातून पाणी वाढवता आलं पाहिजे. आता दुसरा एक मुद्दा तुम्हाला सांगतो. ज्या वेळेस आपण गावामध्ये प्रचंड मोठ्या स्कीम आज पिण्याच्या पाण्याच्या होत आहेत, परंतु ते पाणी ज्या ज्या वेळेस आपण गावातून फिरतो त्या प्रत्येक नळाला कनेक्शनची गरज आहे. नळाला तुटीच नसते, ते सगळं पाणी गटरीमध्ये वाहून जातं. आणि हे गटरीमध्ये वाहून जाणारं पाणी आपण नळाला तोटी लावली पाहिजे, एवढी तरी जागृती आपल्या सर्व मुलांमध्ये यायला हवी.
ए समिंदर, धर की मोबाईल, धोका लागला.
बऱ्याच गावामध्ये पाणी गटरीला वाहून जातं आणि त्यामुळं जे वेगवेगळ्या धरणामधून साठवलेलं पाणी इतक्या कष्टानं, इतक्या महत् प्रयत्नानं आलेलं पाणी ज्या वेळेस तुम्हाला तुमच्या घरापर्यंत येऊन पोचतं, ते पाणी आपण तोटी सुद्धा लावून बंद करत नाही. काम पिण्याचं पाणी भरून झाल्यानंतर ते पाणी वाहून जातं. आता हे वाहून गेलेल्या पाण्यासंदर्भात झालं, परंतु जे पाणी आपल्या गावातून सगळं आपण बंदिस्त केलं ते पाणी त्याच्या सांडपाण्यावर प्रक्रिया सुद्धा करण्याची गरज आहे. तुम्हाला सांगतो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर शहराला जे पाणी पुरवठा करणारी एक स्कीम आहे, सगळ्यात जुनी स्कीम आहे. त्या एक डोंगर आहे, त्या डोंगराच्या ठिकाणी त्यांनी नाला बांधलेला आहे आणि त्या नाल्यामधून भूमिगत पाईपलाईन कोल्हापूरला आलेली आहे. सांगलीमध्ये पण ती स्कीम आहे. भूमिगत दोन नाले तयार केलेले आहेत आणि त्यातून भूमिगत पाणी सांगली शहराला सुद्धा येत आहे. राधानगरी एक आहे. म्हणजे अशा पद्धतीच्या स्कीम आपल्या राज्यात सुद्धा त्या काळात झालेल्या आहेत. शाहू महाराजांनी त्याचं काम केलेलं आहे. मग हे काम आपण पुढे नेण्याची जबाबदारी आज आपली आहे. हे काम का करायचंय, तर आपल्या पुढच्या पिढ्या पाण्या वाचून तडफडण्यापेक्षा पाण्यावर जगल्या पाहिजेत. कारण पहिली दोन महायुद्ध भूमी आणि धर्म यावरून झालेले आहेत, वर्चस्वाच्या लढाईसाठी झालेले आहेत. दुर्दैवानं तिसरं महायुद्ध जर झालं तर ते पाण्यावरून होईल. तर ते होऊ नये म्हणून, कारण ज्या राष्ट्राकडे सगळ्यात जास्त पाण्याची व्यवस्था चांगली असेल ते राष्ट्र बलशाली होणार आहे. आपल्या भारतामध्ये 2000 सालापर्यंत 4000 धरणांची निर्मिती झाली. त्याच्यानंतर नवीन धरणांची निर्मिती होत नाही, कारण जमिनीचे प्रश्न आहेत, पुनर्वसनाचे प्रश्न आहेत.
त्याचप्रमाणे त्या लोकांना मोबदला द्यायचा प्रश्न आहे, हे प्रश्न सुटू शकत नाहीत. म्हणून आहे त्या परिस्थितीमध्ये प्रत्येक गावामध्ये छोटे छोटे तलाव, छोटी छोटी शेततळी, छोट्या छोट्या पद्धतीनं पाणी अडवण्याचे कार्यक्रम जर झाले आणि वृक्ष संवर्धनाचा जर कार्यक्रम प्रामाणिकपणे आपण राबवला तर केवळ वसंतराव नायकांच्या जयंतीपुरतं आणि कृषी दिनापुरतं वृक्षदिंड्या काढून हे कार्यक्रम आपल्याला थांबवता येणार नाहीत. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या घरापासून सुरुवात केली पाहिजे. आपल्या शेतामध्ये फळझाडं लावा. तुम्ही अनावश्यक झाडं लावायची काही गरज नाही. आंबा लावा, चिंच लावा, सीताफळ लावा, बोर लावा, वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं लावा, ज्यामधून निसर्गाचं पण संवर्धन होईल, निसर्गाचा समतोल राखला जाईल आणि दरवर्षी आपल्या भागाला जे आवर्षण प्रवण आपण म्हणतो ते सुद्धा बंद होईल. दरवर्षी नित्यनियमानं पावसाळा सुद्धा येईल. अल निनोचा जो प्रभाव आपल्यावर पडतोय तो सुद्धा कमी होईल. पर्यावरणाचा समतोल राखला जाईल. तरच खऱ्या अर्थानं आपण या दुष्टचक्रातून दुष्काळाच्या बाहेर पडू. गेली 4 वर्ष आपल्याला पाण्याचं दुर्भिक्ष जाणवलं नाही, परंतु या वर्षी अतिशय पाण्याचं दुर्भिक्ष आपल्याला या ठिकाणी जाणवतंय. त्याचं कारण हे आहे की आपल्याकडं फार मोठ्या प्रमाणावर वृक्षाची तोड होते, झाडे तोडली जात आहेत, परंतु त्या पटीत झाडे लावली जात नाहीत. आपल्याकडचं वड गेला, पिंपळ गेला, मोठमोठी झाडे, आंब्याची झाडं होती जुन्या काळातली, चिंचेची झाडे आज ती सगळी तुटली गेलेली आहेत. मग ही आपल्या नव्या पिढीची जबाबदारी आहे. किमान फळ झाडे जरी लावली, आपल्याला फळ पण मिळेल, सावली पण मिळेल आणि निसर्गाचं संवर्धन पण होईल. सगळी कामं अर्थकारणाशी पण जोडली जातील आणि त्याचप्रमाणे या कामातून आपल्याला संधी पण निर्माण होतील आणि निसर्ग पण वाचणार आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला या पुढं काम करावं लागणार आहे. म्हणजे जलसंवर्धन आणि जलव्यवस्थापन ह्या त्यामधील बाबी आहेत. अगदी जगातल्या कोणत्याही ठिकाणी तुम्ही गेला तर आधुनिक काम कशावर चाललेलं आहे, तर पाणी कसं वाचवता येईल, पाण्याचा पुनर्वापर कसा करता येईल. मोठमोठी जी शहरं आहेत त्या शहरांना जो पाणी पुरवठा केला जातोय त्यामुळं ग्रामीण भागाकडे पाणी पुरवठा फार कमी होत जाणार आहे. त्यासाठी आपण पाण्याच्या बाबतीमध्ये स्वावलंबी बनलं पाहिजे, हेच या निमित्तानं मी तुम्हाला सांगण्यासाठी उभा आहे. मित्रांनो, पाणी म्हणजे हे जीवन आहे आणि ते जीवन कसं टिकवायचं, कसं वाढवायचं आणि कसं मोठं करायचं यासाठी आपण प्रयत्न कराल अशी मी अपेक्षा करतो. मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सरांनी बोलवलं, माझा योग्य तो सन्मान केला, त्याबद्दल मी कॉलेजचे खूप खूप आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.